खरं तर शेतकरी हा काळ्या आईची सेवा करतो, जसं जवान आपल्या शे देशाची सेवा करतात. शेतकरी हा पर्यावरणाचा रक्षक सुद्धा म्हणून मोठ्या प्रमाणावर शेतकरी काम करतो. जगातील मानवजात जर जिवंत ठेवायची असेल तर शेतकरी आणि शेती हे जीवन ठेवणं आपल्या सर्वांचं काम आहे.
आओ सुने मिट्टी से जुड़े, जुनून से सजे किसानों की कहानी, महिंद्रा ट्रैक्टर की नजर से। दास्तान-ए-जुनून।
नमस्कार, मी रवींद्र भानुदास देवरवाडे, राहणार देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आमच्या शेतामध्ये सोयाबीन, गहू, ज्वारी, हरभरा, ऊस हा मोठ्या प्रमाणावर आमच्या इकडे शेती केली जाते. त्याचबरोबर फळपिके, भाजीपाला हे पण आमच्याकडे शेतामध्ये केले जातात. आमचा एक ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गट देवळा सारसा म्हणून आहे, जे फार्मर कपमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये सोयाबीनमध्ये विक्रमी उत्पादन घेऊन चांगल्या प्रकारे नावलौकिक या गटानं केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही जे जैविक आणि सेंद्रिय नि शेती निविष्ठा जे आपल्या शेतकऱ्यांना लागतात त्या आम्ही आमच्या गटाच्या माध्यमातून आम्ही आमच्या शेतावर, आमच्या बांधावरच तयार करतो, जेणेकरून रासायनिक खताला आणि कीटकनाशकाला पर्याय म्हणून या शेती निविष्ठा आपण वापरून शेती खर्च आपण कमी करू शकतो. शेतामधील जे काही नवीन नवीन पिकं आहेत तर ते पिकं घ्यायला मला आवडतात आणि त्याच्यातूनच मी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतावर वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत, जेणेकरून आज तीन ते चार वर्ष झालं सेंद्रिय शेतीकडे मी वळलेलो आहे. त्याचबरोबर सेंद्रिय शेतीतून जे निघणारा गहू, ज्वारी, जे द तूर तूर आहे, असे जे काही पिकं आहेत, खपली गहू आहे, तर हे ह्याची विक्री आजूबाजूच्या शहरामध्ये केली जाते. त्याचबरोबर रंगीत टरबूजाचा प्रयोग रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून मी माझ्या बांधावर केलेला होता, जेणेकरून वरून हिरवं आणि आतून पिवळं आणि वरून पिवळं आणि आतून लाल असा प्रयोग केलेला आहे. तो दोन हजार एकोणीस वीसच्या कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण देशभरातील रिलायन्स मॉलला माझा ते माल विक्री झालेला आहे आणि त्याच्यातून चांगला पैसा त्या मालातून मिळाला. त्याचबरोबर इंडोनेशिया या देशामध्ये सुद्धा एक्सपोर्ट एक्सपोर्ट माल त्या ठिकाणी या टरबूजाचा झालेला आहे. केवळ शेतीतलं ज्ञान वैयक्तिक आपल्या स्वतःपुरता न ठेवता आम्ही ग्रामीण किसान शेतकरी गट आणि देवळा श्रमकरी ग्रुपची स्थापना केलेली आहे, जेणेकरून शेतीबरोबर सामाजिक काम सुद्धा आमच्या मोठ्या भागामध्ये त्या ठिकाणी केलं जातं, जेणेकरून कोरोनाच्या काळात असेल किंवा पूर, सांगली साताऱ्याला पूर आलता तर त्या ठिकाणी सुद्धा तिथं जाऊन आम्ही श्रमदानाचं काम असेल, असं वेगवेगळे सामाजिक काम कोरोनाच्या काळात असतील, त्याच्यानंतर असतील आणि आजपर्यंत केले जातात. या ठिकाणी आम्ही गटानं जे शेतीचा आमचा एकच उद्देश आहे की शेतीचा खर्च कमी करणं आणि उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पन्न वाढवणं, अशा प्रकारे शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करून आज जवळजवळ पंचवीस ते पन्नास शेतकरी सेंद्रिय शेतीकडे केवळ आमच्या ग्रुपमुळं जुळलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आज नवीन नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे, मग टोकन पद्धतीवर सोयाबीन असेल, हरभरा असेल, पुन्हा मग झाला झालं तर आता सध्याच भारतामध्ये ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या माध्यमातून ए I system चालू आहे. त्या सिस्टीमचा सुद्धा म्हणजे वापर आम्ही आमच्या शेतावर केलेला आहे. खरं तर शेतकरी हा काळ्या आईची सेवा करतो, जसं जवान आपल्या शे देशाची सेवा करतात त्याचप्रमाणे शेतकरी काळ्या आईची सेवा करतो. परंतु शेतकरी केवळ अन्नदाताच म्हणून नाही, तर शेतकरी हा पर्यावरणाचा रक्षक सुद्धा म्हणून मोठ्या प्रमाणावर शेतकरी काम करतो. कारण शेता शेतकऱ्यांना जर समजा सेंद्रिय आणि जैविक शेतीकडे वळून जर शेती केली तर पर्यावरणाचा सुद्धा चांगल्या प्रकारे संरक्षण हा शेतकरी केला जातो. पण दुर्दैवाने शेतकऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा वेगळा आहे आणि शेतकऱ्याला अतिशय म्हणजे कनिष्ठ दर्जाप्रमाणे त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि खरं तर आपण बघितलं जातं की आपल्या देशाची ओळख जगामध्ये कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं, परंतु दुर्दैवाने या देशातील जी काही प्रशासकीय असेल किंवा राजकीय असेल तर दुर्दैवाने या शेतकऱ्याकडे त्याचं दुर्लक्ष शेतकऱ्याकडे झालेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना जो सन्मान मिळाला पाहिजे तो मिळत नाही. खरं तर कोरो कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा सगळे देशातील नाही तर जगभरातील मोठे मोठे व्यवसाय बंद पडले होते आणि एकच व्यवसाय चालू होता तो म्हणजे कोरोनाच्या काळात शेती हा व्यवसाय चालू होता आणि आपण पाहिलेला आहे. आणि आज जर आपल्या देशातील आपले जर नागरिक किंवा संपूर्ण या जगातील मानवजात जर जिवंत ठेवायचे असेल तर शेतकरी आणि शेती हे जीवन ठेवणं आपल्या सर्वांचं काम आहे आणि त्या शेतकऱ्याला सुद्धा जीवन ठेवणं आपलं सर्वांचं काम आहे. कारण जगाच्या कानाकोपऱ्यातून जरी बघितलं तर जसं रक्त हे फक्त मानवाच्या शरीरात तयार होतं, तसं अन्न फक्त काळ्या आई आणि काळ्या मातीतच आणि शेतीतच तयार होतं, हे विसरून चालणार नाही. आणि जर आपण ह्या शेतकऱ्यांना सन्मान अशा प्रकारे केला तर शेतकऱ्यांना नक्कीच चांगले दिवस येतील आणि त्याचा सन्मान सुद्धा चांगल्या पद्धतीनं होईल. खरं पाहिलं तर वरचेवर जसं आता काळ आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग हा शेती क्षेत्रामध्ये होत चाललेला आहे आणि त्याचबरोबर यांत्रिकरण करणं हे अतिशय आवश्यक आहे. तर मजूर शेतीमध्ये अपुरे पडल्यामुळे आणि मजुरामुळे शेतीचा खर्च हा वाढत चाललेला आहे, तर त्याला एक यांत्रिकरण हा चांगला पर्याय पर्याय आहे.